Pavan News, Chiplun.
जाते हे ह्या गोण्या गोणपट. आता केमिकल कुठल्याच इंडस्ट्रीमध्ये गोणपट तर वापरली जात नाही. या व्यतिरिक्त अशा बॅगा बांधून आत चेपल्या जातात
त्याच्यात दगडी भरले.
आणि प्लॅस्टिक पिशवीमध्ये दगड भरून पाईपामध्ये. बरं, प्रश्न असा आहे की चेंबरमध्ये वरून टाकलं आणि ते पाईपात गेलं, हलकं असेल तर ते जाईल. कारण चेंबरची रचना अशी असते की चेंबर उंच असतात आठ आठ दहा दहा फूट, खाली डक असतो आणि मधल्या सेंटरमधनं पा पाईप जातो, म्हणजे खाड असेल ती खाली पडेल आणि जाईल. या व्यतिरिक्त प्रत्येक इंडस्ट्रीला सीईटीपी मार्फत स्क्रीन बसवलेले आहे, मेश मेश आहे, जाळे आहेत की त्यातून स्लज सुद्धा येऊ नये याच्यासाठी ते आहे. मग ह्या वस्तू कशा काय येऊ शकतात? ह्या चेंबरमध्ये टाकण्याचा किंवा त्या पाईपामध्ये जाणून बुजून भरण्याचा हेतू काय आहे? नमस्कार. गेले काही दिवस Lote Parshuram M I D C प्रदूषणाच्या मुद्द्यावर खूप संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गाजत आहे, वेगवेगळ्या बातम्या येत आहेत आणि त्या अनुषंगाने एक गंभीर बाब समोर आली की नाल्यामधून जे पाणी वाहत आहे हे पाणी चेंबरमधून ओव्हरफ्लो होते बऱ्याच वेळा आणि ते का होते या अनुषंगाने जेव्हा प्रयत्न केले गेले, एम I D सीने त्या दृष्टीने शोधण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्या नाल्यामधनं त्याचा चोक निघत नव्हता, म्हणून नाईलाजाने एम I D सीला संपूर्ण तो पाईप ओपन करावा लागला, खोदावा लागला आणि खोदल्यानंतर तो पाईप कापल्यानंतर त्यांना असं लक्षात आलं त्या ठिकाणी की प्लॅस्टिक पिशवीमध्ये काळे दगड भरून ते आतमध्ये पाईपमध्ये कोंबले गेले, त्याचबरोबर प्लॅस्टिकच्या गोण्या भरल्या, त्याचबरोबर बूट, चप्पल, गोण्या या सगळ्या गोष्टी त्या पाईपमध्ये भरून चोक केले. दहा फूट खोलीचा चेंबर असणारा, ज्याच्यामध्ये जरी दगड वरून टाकले तरी तो खाली डकमध्ये जाईल, तो डकमध्ये न जाता पाईपमध्ये तो कसा काय भरला आणि तो पाईपमध्ये भरून अशा पद्धतीनं चेंबर्स चोक करायचे आणि ते चेंबर्स ओव्हरफ्लो झाले की त्यानंतर त्याचे इश्यू बनवायचे. अशा पद्धतीनं गंभीर काम कोणातर्फे कोणातरी कोणातरी व्यक्तीतर्फे किंवा कोणा लोकांतर्फे होतंय असं वाटतंय. कोण करतंय, कोणाचा काय हेतू आहे याबद्दल आम्हाला काहीच कल्पना नाही, पण या ही जी बाब आहे ती अतिशय गंभीर आहे. अशा पद्धतीने जर चोक केले तर त्याचा परिणाम परिसरातील संपूर्ण निसर्ग संपदेवर, पर्यावरणा पर्यावरणावर आणि उद्योजकांवरही होणार आहे. तर या या बाबीची गंभीर दखल घेतली जावी.
आणि भविष्यात अशा गोष्टी घडणार नाहीत यासाठी प्रयत्न होणे गरजेचे आहे. त्या अनुषंगाने एम I D सीने खेड पोलीस स्टेशन इथे तक्रार केलेली आहे आणि असोसिएशनने या बाबतीत एस पी साहेबांकडे तक्रार दिलेली आहे. एस पी साहेबांनी त्या संदर्भात तपास करून व्यवस्थित त्या कोण करते, काय करते याचा शोध घेण्याचे निर्देश पोलीस स्टेशनला दिलेले आहेत. तरी अशा पद्धतीने गंभीर गोष्ट होणाऱ्या करणाऱ्या लोकांना योग्य ते शासन होणे गरजेचं आहे अशी आमची मागणी.
अ, निकाल दो, एक पत्थर है ना.
रुको रुको,
हम्म, डाल दो.
जानबूझ कोई डाला था पत्थर.
इधर का ही पत्थर लेके डाला है वो.
हाँ, कोई जानबूझ के डाला है चेम्बर में. तो देखो सर, परत.
ए, गोनी को पकड़ रहे हैं तो गोनी अंदर जाएगा.
हाँ, गोनी पर निकाल निकाल दे.
ये पानी कमी झाला.
पानी कम हो गया क्या? देख जरा इसमें.
एक बार घुसाओ.
एक बार सलिया घुसा दे पूरा.
दोनों साइड चेक कर.
दोनों बाजू में घुसा.